प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. लग्नानंतरचे प्रेम भाग 6वा. मागच्या भागात आपण पाहिले की रीना राजवीरला लग्नासाठी होकार देते. तिला त्याचं प्रेम समजलं आहे आणि ही बातमी ऐकून घरचे सगळे आनंदी होतात. आता पुढे राजवीर आणि रीना घरी जायला निघतात. राजवीर ड्राईव्ह करत, रीना त्याच्या बाजूला बसलेली असते. रीना त्याच्याकडे बघून म्हणते, तुम्ही चांगल्या प्रकारे विचार केला आहे ना? राजवीर, ऑफकोर्स रीना, तुम्ही म्हणलात 6 मंथ्स तर मी ओके म्हटलं. तुम्ही जे सांगणार ते मी ऐकणार आणि मी सांगितलं की मी अजूनही बऱ्याच गोष्टी ऐकणार आहे. रीना, माझी इच्छा आहे की आपण आता फक्त एंगेजमेंट करूया. ॲटलिस्ट मी माझा मास्टर कंप्लीट करेल. ती पुढे बोलणारच तर मध्ये राजवीर तिला म्हणतो, नाही रीना प्लीज, आता उशीर नको करायला, आपण डायरेक्ट लग्न करूया प्लीज. आणि मग काही दिवसानंतर त्यांची लग्न तारीख निघते. सगळे नातेवाईक, मित्रमंडळी लग्नाला उपस्थित असतात. लग्न हे खूप अलिशान पद्धतीने होते. सगळी अरेंजमेंट्स छान प्रकारे झालेली असते. राजवीर नवरीची वाट पाहत बसलेला असतो. तो आज खूप हँडसम दिसत होता. तेवढ्यात नवरीची एंट्री होते. रीना तर आज खूप सुंदर दिसत होती. तिने ग्रीन पैठणी आणि त्यावर शालू असं परिधान केले होते. राजवीर आणि त्याचे मित्र तिला एकटक बघत होते. ती हळूहळू राजवीरकडे येत होती. ती सगळ्यांना बघून गोड स्माईल देत होती आणि राजवीरकडे बघत ती लाजत होती. दोघांना बाजूला बसवतात. दोघे एकमेकांना बघत गोड हसतात. त्यांची जोडी खरंच खूप छान आहे. कौशल्याबाई त्यांची दृष्ट काढतात. लग्न खूप छान पद्धतीने पार पडतं. थोड्या वेळाने रीनाचे फ्रेंड्स तिला बाजूला घेऊन विचारपूस करतात. जिया, तू तर नकार दिला होतास, ही काया कशी पलटली? रिया, अरे ही फक्त आपल्याला पागल बनवत होती. असं होईल का? राजवीर जिजूचा प्रपोजल कोणती मुलगी नकारेल का? असं होऊच शकत नाही. जिया, खरं खरं सांग, असं काय जादू केलीस तू जो अमेरिका रिटर्न मुलगा फसवलास? रीना, काय तुम्ही काहीही बोलत आहात. कोण कधी कोणाला भेटेल आणि त्याच्या प्रेमात पडेल हे आपल्याला काहीच माहीत नसतं. हे तर आपल्या नशिबात असतं, कधी काय होईल. रीना आणि तिच्या मैत्रिणी गप्पा करत असताना राजवीर तिथून जात असतो. रीनाचा आवाज येतो तर तो थांबतो. जिया, अरे राजवीर जीजू प्लीज या इकडे. जिया रीनाच्या बाजूने उठते आणि राजवीरला तिथे बसायला सांगते. राजवीर, मी या गोष्टीमध्ये विश्वास ठेवतो की आपण स्वतःचं नशीब आपल्याच हाताने लिहितो. रीना, असं तरी नका बोलू राजवीर. राजवीर, why not? Reena, मी फक्त एवढंच सांगतोय ज्या गोष्टीवर माझा विश्वास आहे. तू असं म्हणू शकतेस जे मी जाणवलं आहे त्यावरून. माझं हे मानणं आहे की आयुष्यात जे पण होतं ते प्लॅनिंग करूनच होतं. तुम्हाला काय पाहिजे, काय नाही, काय आवडतं, काय नाही, काय व्हायचं आहे, काय नाही हे आपणच स्वतःच डिसाईड करतो. राजवीर जरा रूढपणे बोलत होता म्हणूनच रीना थोडी नर्वस होती.
Jiya, oh so confident, so focus. अशाने तर खूपच काही अचीव करता येतं. तर मग सांगा की तुम्ही तुमच्या लाईफमध्ये काय अचीव केलं आहे? राजवीर एकदम ॲटिट्यूडमध्ये, रीना. राजवीर रीनाचं नाव घेतो. अचिव्हमेंट्सची लिस्ट तर खूपच लाँग आहे, पण सध्या तरी मला रीनाशिवाय दुसरं काही दिसत नाही. तुम्ही विचारू शकता रीनाला, ती माझ्यासोबत लग्न करायला रेडी नव्हती. तिने डायरेक्ट नकार दिला होता. पण मी रीनाला हासिल करूनच दाखवलं. जिया, चला आता आपल्याला निघावं लागेल. उगाच कबाबमध्ये हड्डी नको. तिच्या फ्रेंड्स तिथून निघून जातात. राजवीर रीनाच्या अजून क्लोज येऊन बसतो. ती थोडी लाजते आणि जायला निघते. तेवढ्यात तो तिचा हात पकडतो. ती मागे फिरते आणि राजवीर तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवतो. तशी ती लाजते आणि म्हणते, कोणीतरी येईल. राजवीर, आता तेही नाही म्हणू शकत की आपलं अजून लग्न नाही झालं. रीना लाजून, हो नाही म्हणू शकत, पण. राजवीर, पण काय? रीना, म्हणजे आपल्याला काही सोशल बाउंड्रीज पण आहेत. राजवीरला तिचं बोलणं समजत नाही तरी तो थोडा हसतो आणि विचारतो, म्हणजे याचा अर्थ काय? रीना, तुम्ही समजून जाणार. तुम्ही निर्णय घेतला आहे ना मुंबईमध्ये राहायचा, इथे सगळ्या आपल्या जवळच्या लोकांमध्ये राहायचा, इकडच्या वातावरणामध्ये आणि आपल्या फॅमिलीमध्ये काही रूल्स आहेत. आपलं आता लग्न झालं आहे, पाठवणी अजून बाकी आहे, तर मग आपण डिस्टन्सने राहणं चांगलं असेल आपल्या सगळ्यांसाठी. हे ऐकून राजवीर रागाने तिला म्हणतो, कोण सगळे? रीना, तुम्ही, मी आणि आपली फॅमिलीज. राजवीर तिला आवाज चढवत, रीना तू ठीक तर आहेस ना? तो तिच्या दंडांना जोरात पकडतो आणि रागाने, what the hell wrong with you? मी तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करतोय, तुला माझं बनवायचा प्रयत्न करतोय, मला तुला पूर्णपणे माझं बनवायचं आहे. रीना, मी इतका अनअट्रॅक्टिव्ह आहे का? आपल्या दोघांमधलं अंतर मिटवण्याचं तू नावसुद्धा घेत नाहीयेस. त्याने तिला खूपच रागामध्ये पकडलं होतं. रीनाला वेदना होत होत्या. ती स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण तो तिला सोडतच नव्हता. रीना, राजवीर प्लीज. राजवीर, रीना, अमेरिकेमधल्या मुली माझ्या मागे पागल आहे आणि तू आहेस की तुला माझ्याजवळ यायचंही नाही आहे, जरी आपलं लग्न झालं तरी. रीना, राजवीर सोडा मला, मला वेदना होत आहेत. राजवीर तिचे दंड सोडून देतो आणि थोडा भानावर येतो. रीनाला वेदना होत होत्या. ती तिच्या दंडांकडे बघत होती तेव्हा राजवीर टेन्शनमध्ये येतो आणि तिला सारखं सारखं, Reena I am sorry, I am really sorry. Reena please माझं ऐक. रीना प्लीज मला तुझ्याजवळ येण्याची परमिशन दे. तू मनापासून मला आपलं कर प्लीज. तो असा केविलवाण्या आवाजात तिला म्हणत असतो. रीना, प्लीज राजवीर, तुम्ही काय बोलत आहात? राजवीर, रीना ऐक, आपण दोघं नवरा बायको आहोत आणि आपलं लग्न झालं आहे आणि हे एक सत्य आहे. त्याचं बोलणं चालू असताना विरान तिथे येतो. विरान, रीना तुझ्या सगळ्या मैत्रिणी गेल्यात का? रीना, माहीत नाही, इकडेच कुठेतरी होत्या, पण बरं झालं तू आलास. आता आम्ही तुझ्याच बाबतीत बोलत होतो. I mean आपलेपणा आणि नात्याचा आदर कसा करायचा ह्यावरच बोलत होतो. हो ना राजवीर? राजवीरचा राग शांत झालेला नव्हता, तरी तो विरानसमोर नॉर्मल असल्याचं नाटक करतो. विरान दोघांना जेवायला घेऊन जातो. लग्न सोहळा खूप छान पद्धतीने पार पडतो. पण रीनाची पाठवणी काही दिवसानंतर होणार आहे. कारण असं की कुसुमचे आणि तिच्या फॅमिलीचे काही दैविक गोष्टींवर विश्वास आहे, तर त्यांना त्यांच्या भटजीने पाठवणीसाठी काही वेळ दिला होता. पाठवणीचा मुहूर्त काही दिवसांनी होता. राजवीरला रीनापासून एक सेकंदसुद्धा दूर राहायचं नव्हतं, पण त्याच्या नशिबात तिच्यापासून सध्या लांब राहणं होतं. सगळे पाहुणे मंडळी आणि राजवीर लग्न सोहळा संपवून घरी परततात. काही वेळानंतर रीना चेंज करून खाली लॉनमध्ये विचार करत फेऱ्या मारते. तेवढ्यात तिथे कुसुम येते. त्या तिला विचारतात, अजून झोपली नाहीस रीना? काय झालंय? कशाचा विचार करतेस तू? तू खुश तर आहेस ना? रीना, हो, बस एवढंच की डबल माइंडेड विचार येत आहेत. आनंद तर खूप आहे, पण एक भीतीची फिलिंग आहे, जसं की माहीत नाही मी माझं डिसिजन योग्य घेतलं का नाही. कुसुम, जेव्हा नवीन नवीन नातं बनतं ना, तर अशा प्रकारचे विचार डोक्यामध्ये येत राहतात, पण काही वेळानंतर ही भीती निघून जाते. रीना, तो खूप वेगळा आहे मॉम. मी आणि तो एकमेकांपासून खूप वेगळे आहे आणि वेळेनुसार या गोष्टीवर पण विश्वास बसत चाललाय की आमच्या दोघांचे विचार पण खूप वेगळे आहेत. इकडे कुसुम आणि रीनाचे बोलणे चालू असतात. कुसुम रीनाला समजावते, राजवीरने तिला मिळवण्यासाठी खूप काही केलं आणि इकडे राजवीर आणि कौशल्याबाई त्यांच्या लॉनमध्ये बसून गप्पा करत असतात. राजवीर, मला वाटायचं की सगळ्यात जास्त हट्टी मीच आहे, पण आज समजलं माझ्यापेक्षा हट्टी ती आहे. मी असं कधीपर्यंत झुकून राहू मॉम? तुला माहिती आहे मी असा झुकणारा माणूस नाही आहे. कौशल्याबाई, राजवीर इकडे ये, बस माझ्या बाजूला. तुला चांगल्या प्रकारे माहीत आहे तू कोणत्याही गोष्टीमध्ये झुकला नाही आहेस. हां, तू रीनाला मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि आता तू तिला मिळवलं आहे. आता तूच सांग मला, तुझा इकडे सेटल होण्याचा काही इरादा आहे का? पण तरीही आपण त्यांना असं सांगितलं, मग यामध्ये कुठे झुकला आहेस तू? तू तुझ्या गोष्टींवर अडूनच आहेस. रीना तिचं शिक्षण पूर्ण केल्याशिवाय लग्न नव्हती करणार, पण त्यांच्या भटजींनी पाठवण्यासाठी काही वेळ लागेल असं सांगितलं, म्हणून ती या लग्नासाठी तयार झाली. मी खरं म्हटलं तर ते लोकच झुकत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ती तुझी बायको आहे. राजवीर, कमॉन मॉम, बायको काय बायको, ती अजूनही अनोळखी व्यक्तीसारखी वागते, जसं काय मला ओळखत नाही. तिने तिच्या आसपास एक बाउंड्री क्रिएट केली आहे जी मी अजूनही क्रॉस करू शकत नाही. It's so funny. Kaushalyabai, असं काही नाही आणि तू माझं ऐक, लग्न आणि पाठवणी यामध्ये फरक आहे. ती सध्या तिच्या घरी आहे. ती तुला आत्ताच सगळ्या गोष्टीमध्ये होकार कसा देईल Rajveer? Rajveer, come on mom, तू तर असं बोलत आहेस जसं की मी तिला किडनॅप करून काही. म्हणजे काय?
तो पुढे बोलणार तर तो शांत होतो. कौशल्याबाई राजवीरला समजवण्याचा प्रयत्न करतात. राजवीर हा दिवसेंदिवस रीनासाठी पजेसिव्ह होत चालला आहे. राजवीर, मॉम मला खरंच वाटतं मी तिच्याशिवाय नाही राहू शकणार, पण मला तिचा भाऊ नाही आवडत. कौशल्याबाई, विरान? त्याच्याशी काय प्रॉब्लेम आहे तुला? राजवीर, तो असं दाखवतो की रीनावर त्याचाच सर्वात जास्त हक्क आहे, माझा नाही. जसं रीनाशी तो जास्त क्लोज आहे, मी नाही. मॉम, मी त्याला लवकरच सांगेन की रीना फक्त माझी आणि माझीच आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी विरान लेट उठतो आणि खाली येतो. तिथे कुसुम घर आवरत असते. कुसुम त्याला त्याचं लेट उठण्याचं कारण विचारते. विरान रात्रभर झोपलेला नसतो. रीना विरानची खूप लाडकी आहे. तो तिचा विचार करतो की रीना आता काही दिवसांनी या घरातून जाणार आहे, त्याच्यापासून लांब जाणार. या गोष्टी त्याला स्वस्थ बसू देत नव्हत्या आणि मेन म्हणजे त्याला राजवीरचा स्वभाव समजत नव्हता. रीना त्यांच्या फार्ममध्ये असते. तिला हिरवी झाडं, पक्ष्यांचा किलबिलाट खूप आवडतो. रीना एका श्रीमंत घराण्यातली मुलगी असून तिला आणि तिच्या फॅमिलीला साधेपणात राहणं खूप आवडतं. ती तिकडे एकटी बसून आकाशाकडे बघत असते आणि तेवढ्यात तिथे राजवीरची एंट्री होते. तो तिला भेटायला आलेला असतो. रीनाची नजर राजवीरवर जाताच ती त्याला विचारते, तुम्ही इथे? राजवीर, मला वाटलं तुमचा कॉल येईल, पण नंतर विचार आला की तुम्ही मला कॉल का करणार, कारण माझी मॉम म्हणते की तुम्ही स्पेशल आहात, म्हणून मीच तुम्हाला भेटायला आलो. रीना राजवीरला बसायला सांगते आणि दोघेही एकमेकांशी प्रेमळ गप्पा मारतात. राजवीर असं तिला म्हणतो, आपण कुठे बाहेर जाऊया? रीना, का तुम्हाला इथे आवडत नाही का? राजवीर, तुम्हाला आवडते ना? तुम्हाला जोडलेली हर एक गोष्ट मलाही आवडते. का पण आपण कुठे बाहेर नाही जाऊ शकत का? माझी इच्छा आहे की मी तुमच्यासोबत थोडा वेळ घालवावा. रीना राजवीरसोबत बाहेर जायला होकार देते, पण तिची एक अट असते की तिला तिच्या आवडीच्या जागेवर जायचं आहे. राजवीर या अटीला होकार देतो आणि दोघेही बाहेर जाण्यासाठी निघतात. राजवीर आज त्याची फेवरेट कार घेऊन आला होता. ते दोघेही ऑफ रूफ कारने रीनाने सांगितलेल्या जागी पोहोचतात आणि ती जागा असते एक जुनं मंदिर. राजवीरचा देवांवर विश्वास नाही, तो कधीही मंदिरात गेला नव्हता. रीना कारच्या बाहेर उतरते, पण राजवीर बाहेर येत नाही. त्याला रिक्वेस्ट करून बाहेर यायला सांगते आणि त्याचा हात पकडून त्याला चल म्हणते. रीना राजवीरचा हात पकडते तेव्हा तो तिला जवळ ओढतो आणि म्हणतो, जर अशा प्रकारे मला नेशील तर मी तुझ्यासोबत कुठेही यायला तयार आहे. आणि दोघे मंदिरात जातात. राजवीर त्याच्या पायातले शूज न काढताच मंदिरात जायला निघतो आणि तेवढ्यात रीना त्याला मागून जोरात बोलते, अरे शूज कोण काढणार? राजवीर थोडा दचकतो आणि म्हणतो, oh my god Reena, you scare me. हे शूज काढून आतमध्ये जाणं गरजेचं आहे का? रीना, हो. आणि दोघे तिकडे जाऊन हातावर आणि पायावर पाणी घेतात. हातावर आणि पायावर पाणी घेताना राजवीर अचानक हसतो आणि रीना त्याला त्याचं हसण्याचं कारण विचारते. ती त्याला सांगते की हातावर आणि पायावर नीट पाणी घे, तर तो तिला रागाने म्हणतो, मला माहीत आहे कशा प्रकारे करायचं. त्यावर रीना त्याला काहीच बोलत नाही आणि दोघेही पाया पडून घरी यायला निघतात. रीना कारमध्ये असताना त्याच्याशी एक शब्दही बोलत नाही, म्हणून राजवीर तिला विचारतो, काय झालं, एवढी शांत का आहेस? रीना, राजवीर मला आश्चर्य वाटतं की तुम्ही तुमच्या लाईफमध्ये कधीही मंदिरात नाही गेलात, कधी प्रार्थना नाही केली, कधी पूजा नाही केली.
कसं काय शक्य आहे हे? राजवीर, कधी इंटरेस्ट नव्हता, पण आता तू आली आहेस ना, तर आपण सोबत करूया. तो तिचा हात हातात घेतो. रीना तिचा हात लगेच सोडवते आणि म्हणते, तुम्हाला आठवण आहे तुम्ही मला एकदा विचारलं होतं मला काय आवडतं काय नाही? राजवीर, ऑफकोर्स आठवणीत आहे. तुम्ही सांगितलेल्या गोष्टी मी कशा काय विसरू शकतो? तुझ्या लिस्टमध्ये मी माझं नाव सगळ्यात वरती असावं असं मला वाटत होतं, पण माझं नाव कुठेच नव्हतं. रीना, तुम्हाला माहीत आहे माझं माझ्या देवावर खूप प्रेम आहे. Rajveer, then I must finally thank God तू कोणत्या दुसऱ्या व्यक्तीचं नाव नाही घेतलंस माझ्यासमोर.
की.
माहीत नाही मला किती तकलीफ झाली असती किंवा मी त्यांना मारूनसुद्धा टाकलं असतं. तू देवाचं नाव घेतलं ना तर मग ठीक आहे. हे म्हणून राजवीर हसतो. तुला जेवढं वाटतं तेवढं प्रेम तू तुझ्या देवावर कर. मी तुझ्या आणि तुझ्या देवाच्या मध्ये कधीच नाही येणार. पण रीना, तुझ्या व्यक्तींच्या लिस्टमध्ये हमेशा नंबर 1वर मीच असणार. रीना त्याला प्रश्नार्थक नजरेने विचारते, माझ्या आणि माझ्या देवाच्या मध्ये तुम्ही नाही येणार म्हणजे? देव तुमचा पण तर आहे ना राजवीर? तुम्हाला तर त्यांनीच बनवलंय ना? ते दोघांचे हे बोलणे चालू असताना रीना राजवीरवर खूप हैराण होते. तिला मनोमन वाटत होतं की तिचा निर्णय चुकला तर नाही ना? बघूया पुढच्या भागात. आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.